अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आज मी स्वामी समर्थ महाराजांची नित्यसेवा कशी करावी ते त्याच्याविषयी पण माहिती सांगणार आहे. पण नित्यसेवा करताना आपल्याकडनं ह्या चुका घडतात, सगळ्यांकडनं ह्या चुका घडतात आणि ते माझ्याकडनं सुद्धा पण आधी चुका ह्या घडायच्या. पण त्या कोणकोणत्या चुका आहेत ते सगळं आपण सविस्तर जाणून घेऊया. आणि नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर अजून सबस्क्राईब केला नसेल तर एकदा सबस्क्राईब करून घ्या. काय होतं बघा, श्री स्वामी समर्थ महाराज हे ब्रह्मांड नायक आहेत. श्री स्वामी समर्थ महाराजांची नित्य जर सेवा आपण केली तर आपल्या जीवनामध्ये कोणतेही संकट शिल्लक राहणार नाहीत आणि आपले इच्छा जे आपण स्वामीकडे मागाल त्याचे हजार पट गुणाने आपल्याला प्राप्त होतात. हे स्वामी समर्थ महाराज हे आपल्यासाठी देहाला ते तत्पर आहेत, पण फक्त आपल्याला नित्य आपण स्वामी सेवा करायला हवी. मग नि स्वामी तर देव आहे, भगवंत आहे, आपल्याला सगळं देतात, मग आपण सेवा का करावी असं लोकांना प्रश्न पडतं. पण असं नाही. बघा, आपल्याला जर भूक लागली तर आपण त्या जेवणासाठी काहीतरी धडपड करतो, स्वयंपाक बनवतो, स्वयंपाक बनवण्याच्या आधी राशन आणतो, त्याच्यानंतर बनवतो, त्याच्यानंतर मग त्याला शिजवतो, शिजू झाल्यावर ते मग ताटामध्ये आपण प घेतो, त्याच्यानंतर आपण जेवण करतो, तेव्हा जाऊन आपली भूक मिटते, तेव्हा जाऊन आपलं भूक शांत होते. तर तशाच प्रकारे आपल्याला पण काही हवं आहे तर आपण जर त्या गोष्टीसाठी थोडीशी मेहनत केली तरच ते आपल्याला प्राप्त होणार आहे. फक्त कधी कधी काय होतं, मेहनत पण करतो पण मेहनतीला साथ भेटत नाही. म्हणून ही भगवंताची स आपल्या नसबा नशिबाची साथ त्या मेहनतीला साथ लागावं म्हणून आपण स्वामी सेवा करतो. स्वामी हे ब्रह्मांड नायक आहेत हे सगळं त्यांना माहिती आहे. आपण त्यांच्याशी संपर्क जोडण्यासाठी आपण ही सेवा करायची आहे. आपल्याला काय हवं आहे काय नाही आहे स्वामीला कसं कळणार? ज्या वेळेस आपण त्यांचं आणि आपलं कलेक्शन जोडणार नाही तवर त्यांना कसं कळणार? असे तर लाखो करोडो किती जीव आहेत ह्या धर्तीवरती. मग स्वामींना का सगळ्यांचे दुःख, कधी कधी कोणाकोणाला एवढे दुःख असतात पहा की त्यांना असं बघावं वाटत नाही. कारण का ते कोणत्याही देवाशी कोणत्याही परमात्माशी ते त्यांची भावना जोडलेली नाही. जर आपण मनाभावाने प्रेमाने श्रद्धेने कोणत्याही देवाला जर आपण जोडलं गेलो, त्यांचं स्मरण केलं, त्यांची भक्ती केली तर बघा क क काय कुठं कुठं असं पा पाहिलेलं आहे, ते देवाचे जर भक्ती करतात त्यांच्या जीवनामध्ये संकटे तर येतात पण ते कसे टळून जातात आणि त्यांचं सुखमय कसं जीवन जगतं हे आपल्याला माहीतच असेल. उदाहरणामध्ये भरपूर आपल्याला दिसायला पाहतात. आणि स्वामी सेवा करणाऱ्या लोकांना तर हजारो लाखो लोकांना हे अनुभव आलेला आहे. किती संकटातून स्वामी तारलेले आहेत, कोणत्या दुःखातून स्वामी तारलेले आहेत, त्यांच्या इच्छा होत्या त्यांच्या हजार लाखो गुणापटीनं त्यांना भेटलेलं आहे. पण त्याचं कारण हेच आहे की त्यांनी स्वामींशी तार जोडलेली आहे, स्वामींशी संबंध जोडलेला आहे.
संबंध जोडणं म्हणजे स्वामी सेवा करणं. मग आता नित्यसेवा कशी करावी? नित्यसेवा सेवा करताना आपल्याला दररोज नित्यप्रमाणे आपण तर आंघोळ करतोच, घर साफसफाई करून सगळं स्वच्छ करून आपण देवपूजाला करायला बसतो. पण आपण ही चुका आपण सगळे लोक सगळे महिला करतात. पूजा करताना काय करतात, अगोदर सगळे देव घेतात, खाली फोटो घेतात, सगळं खाली तामणामध्ये आणि पुसता धुतात. पण तसं नाही, आधी आपण बसल्या बसल्या दिवा लावून घ्यायचा आहे. दिवा, धूप आणि दीप. देव दे ही देव दीपदेवता अग्निदेवताच्या साक्षाने जे काही आपण पूजा करतो ते स्वामीपर्यंत पोहोचत असते. आग्र अग्निशिवाय आपल्याला देवापर्यंत पोहोचण्यासाठी कोणताही मार्ग नाही. अग्निदेवताच आहेत प्रत्येक देवापर्यंत पोहोचण्याचा मार्ग. मग देवाजवळ जर आपल्याला पोहोचायचं आहे, स्वामीजवळ जर आपल्याला पोहोचायचं आहे, स्वामी आपली सेवा स्वामीपर्यंत आपल्याला पोहोचवायची असेल तर आपल्याला दिवा लावायचंच आहे. दिवा लावूनच मग बाकीची सु पूजा सुरुवात करायची आहे. असं नाही की आपण दिवा नाही लावला मग आपण पूजा केली आणि मग त्याच्यानंतर शेवटी आपली सगळी पूजा झाली, द आपण गंधपुष्प सगळं ओवाळून झाल्यानंतर आपण काय करतो, दिवा लावतो आणि दिवा समोर ठेवतो. पण ही पद्धत चुकीची आहे. हे सगळ्याकडनं होतं. आणि ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल ना तर मग हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअर करा. म्हणजे पूजा करताना, स्वामी सेवा करताना ह्या चुका घडू नये. आपण स्वामी सेवा करताना सुद्धा आपल्याला एक अगरबत्ती आणि एक दिवा लावूनच स्वामी सेवा करायला पाहिजे. म्हणजे ही अग्निदेवता आहे, अग्नीला साक्षी मानूनच आपण ही सेवा करतो, ती सेवा आपल्या स्वामीपर्यंत पोहोचत असते. म्हणून स्वामी सेवा आपल्याला ह्या चुका सेवा करताना ह्या चुका करायच्या नाहीत. दिवा लावून मग आपल्याला सगळे देव धुवायचे आहेत, फोटो पुसायचे आहेत आणि सगळे झाल्याच्या नंतर आपल्याला श्री स्वामी समर्थाची सेवा करायला सुरू करायची आहे. आपल्याकडे जर नित्यसेवा असेल तर त्याच्यामध्ये श्री स्वामी स्तवन आहे. अगोदर आपल्या स्वामी स्तवन म्हणायचं, त्याच्यानंतर अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप म्हणायचं, एक माळ गायत्री मंत्र, तीन अध्याय श्री स्वामी समर्थ सारामृताचे. हे नित्यसेवातलं भाग आहे. तुम्ही एवढीही सेवा जरी केली तरी तुमच्या अशक्य त्या गोष्टी शक्य व्हायला सुरुवात होतात. पण फक्त तुम्ही सेवा करायला सुरुवात करा. असं नाही की आज केली, आठ दिवस केली, पंधरा दिवस केली, महिना केला मग दिला सोडून, ह्याच्यामध्ये काहीच होणार नाही. जसं तुम्ही नित्य आपण जेवतो तसं नित्य सेवा करा. स्वामी तुमचे कोणतेही प्रश्न मार्गी ला सोडणार नाही, तुम्हाला कल्पनाही नाही राहणार नाही. ह्या सगळ्या सेवा करायला आपल्याला किती वेळ लागणार आहे? जास्तीत जास्त अर्धा तास. स्वामी स्तवन, अकरा माळी जप, तीन अध्याय, अर्धा तास पण लागणार नाही. एक माळ गायत्री मंत्र पंधरा वीस मिनिटामध्ये ही सेवा होऊन जाते. फक्त एवढं चोवीस तासामध्ये आपण कितीतरी गप्पा मारण्यामध्ये, कितीतरी टी व्ही पाहण्यामध्ये आपण वेळ घालवतो. मग अर्धा तास जर स्वामींसाठी दिला तर आपलं जीवनाचं सोनं होईल, आपल्या अशक्य गोष्टी त्या शक्य होऊन जातील. तुम्ही स्वामी सेवा करायला सुरुवात करा. काय फरक पडते कमेंट बॉक्समध्ये कमेंट जरूर करा. धन्यवाद.